नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
कृषी उत्पन्न बाजार समिती विशेष सभेत अविश्वास प्रस्ताव बारगळला. नवापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतकरी पॅनलच्या बारा संचालककडून जिल्हाधिकारी यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. त्यानुसार दिनांक वीस डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये नवापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या कामी नंदुरबार येथील प्राधिकृत अधिकारी नीरज चौधरी यांची नेमणूक करण्यात आली होती. कृषी उत्पन्न बाजार समितीत एकूण सतरा संचालक असून त्यापैकी तेरा संचालक उपस्थित होते. सकाळी अकरा वाजता सभासद संख्येनुसार कोरम पूर्ण झाल्याने विशेष सभेला सुरुवात करण्यात आली होती. अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी विशेष सभेचे कामकाज पूर्ण झाल्याचे समजले. अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने दोन्ही तृतीयांश अर्थात असलेल्या सदस्यपैकी बारा सदस्य उपस्थित असणे आवश्यक होते. परंतु उपस्थित सभासदांपैकी अकरा सदस्य अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने तर प्रस्तावाच्या विरोधात सभापती बकाराम गावित आणि भालचंद्र गावित हे उपस्थित होते. अविश्वास प्रस्ताव हा प्रोसिडिंग बुकवरील उपस्थित सभासद संख्येनुसार घेण्यात आला होता. यावेळी विशेष सभेला जिल्हाधिकारी यांची नेमणूक केलेले प्राधिकृत अधिकारी नीरज चौधरी यांनी अविश्वास प्रस्ताव संख्येअभावी फेटाळण्यात आल्याचे सांगितले होते.
कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूर यांचे सभापती श्री बकाराम फतेसिंग गावित यांच्याविरुद्ध बाजार समितीच्या बारा सदस्यांनी नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे अविश्वास प्रस्ताव दाखल केला. त्या अविश्वास प्रस्तावावर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी माझी प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती केली. त्यानंतर आम्ही सगळ्या समिती सदस्यांना, बाजार समितीचे एकूण सतरा समिती सदस्यांना सभेच्या विशेष सभेचा अजेंडा काढला आणि विशेष सभेच्या अजेंड्याने वीस तारखेला म्हणजे आज आम्ही सभा घेतली. सदर सभेमध्ये सगळ्यांच्या ग गणपूर्ती झाल्याने सभा सुरुवात करण्यात आली. अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान घेण्यात आलं प्रोसिडिंगवर, त्यानुसार त्यांच्या सह्या घेण्यात आल्या. एकूण अकरा सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केलं व अविश्वास ठरावाच्या बाजूने दोन लोकांनी मतदान केलं. परंतु महाराष्ट्र महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कलम तेवीस अ मधील तरतुदीनुसार एकूण समिती सदस्य सतराच्या दोन तृतीयांश सदस्य हे बहुमताला ठराव पारित लागतात, तर बारा असे बारा सदस्य हे ठरावाच्या बाजूने असले पाहिजे, परंतु अकरा सदस्यांनी बाजूने मतदान केल्याने तो ठराव हा नामंजूर करण्यात आला आहे.
Okay, thank you.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.